शारीरिक व्याधीचा किती टक्के अनुभव देऊ द्या? पहिल्यांदा आलायसा, 5%, 10%, अर्ध पोत, ठीक आहे. 50% दिल्यानंतर राहिलेलं 50% भक्ती करून काय हरकत आहे का? वैयक्तिक भक्ती करून आपलं व्याधी घालवा, रुपये सुद्धा खर्च अगरबत्तीलाच, बाकी काय नाही. तर तुमच्या तुम्हीच माऊली, जे काय तुमचा आजार असेल, काय दुखत असेल, रिपोर्ट असतील, ती फक्त महाराजांना हात जोडून मनातल्या मनात सांगा, देवा माझी ही व्याधी आहे, डोक्यापासून पायापर्यंत दुखतंय, डोकं दुखतंय, छाती दुखत्या, पोट दुखतंय, जी काय असेल, अडचण असेल, ट्युमर असेल, जी काय असेल, ती मोठ्यात मोठ्या प्रमाणात व्याधी कमी येऊन मला तुमची अनुभूती प्रचिती प्रभू प्राप्त होऊ द्या, ही आपल्या चरणी नम्र विनंती. म्हणून हात जोडून विनंती करा आणि एक हात आपलाच आपण डोक्यावर ठेवायचा आहे आणि श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त ही नामस्मरण 5 मिनिटं फक्त करायचं आहे. प्रभू आपल्या आश्रयाला येणाऱ्या असंख्य भक्तांची व्याधी थांबवून त्यांना देवत्वाची प्रचिती अनुभूती प्राप्त होऊ द्या, हीच आपल्या चरणी या दासाची नम्र विनंती, नम्र प्रार्थना. व्याधी थांबू द्या, देवत्वाची प्रचिती अनुभूती प्राप्त होऊ द्या. आहे का नाही 5 मिनिटात अनुभूती? बोलाची भात आणि बोल दिलंय का नाही शारीरिक व्याधीचं? जे दिलंय ते दिलंय, बोललं जातंय.
आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती.